ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 5 गुन्ह्यांची उकल आणि 20 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोपरखैरणे पोलिसांनी अटक केली आहे. बोनकोडे विभागात झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत आणि CCTVच्या आधारे मिळालेल्या माहितीच्या आधारे कोपरखैरणे पोलिसांनी रिजवान खान या सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद केलं. या आरोपीची सखोल चौकशी केली असता त्याच्याकडून 5 गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून तब्बल 20 लाख रुपये किमतीचे 17 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
ते सॉरी, कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे दिनांक 2 रोजी सकाळच्या दरम्यान घरफोडीचा प्रकार झालेला होता. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे. हा आरोपी सराईत आरोपी असून याच्यावर ज्युव्हेनाईल असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहे आणि हा जो आरोपी आहे याच्यावर ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे. याच्याकडनं जवळपास 5 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकूण बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय होती?
आरोपी हा ज्युव्हेनाईलपासून असतानापासूनच याच्यावर गुन्हे करण्याच्या सवयीचा आहे. हा
सर, मी काय होतं, फेब्रुवारीमध्ये गुन्हा दाखल झाला आहे, एवढा थोडासा डिले काय झाला पकडण्यात?
तपास करायला वेळ लागतो. CCTV, बाकीचे फुटेजेस, बाकी सगळं सगळं तपास करून वेळ लागतो त्याला.
सर, कोपरखैरण्याला याच्यावर जेवढे
असं सांगता येत नसतं. शहरी भाग आहे, कम्युनिकेशनचे बरेचसे साधनं असतात आणि त्याच्यामुळं कुठलाही आरोपी कुठेही जाऊ शकतो. पण बरेचसे गुन्हे असे करणारे आरोपी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात.